Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्रातील सर्व कृषी बी बियाणे, औषधे आणि रासायनिक खते विक्री करणाऱ्या दुकानांचा संप आहे. या संपामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. आधीच पावसाने घातलेल्या थैमानामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात आता दुकाने बंद राहिल्याने शेतकऱ्यांना आवश्यक खत आणि औषधं मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. निफाड तालुक्यातही याचा मोठा परिणाम दिसून येत आहे. निफाड येथील कृषी विक्रेत्यांनी तहसीलदार कार्यालयात निवेदन देत आपली भूमिका मांडली. यावेळी निफाड तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनचे सरचिटणीस जयवंत कापसे, संचालक रावसाहेब माळोदे, तसेच सभापत दीपक कातकाडे, रविभाऊ शिंदे, सचिन गीते, योगेश ढोमसे, सदाशिव सानप, संकेत गोळे, शंकर पोटे, निलेश कातकाडे, उमेश पाटील, ज्ञानेश्वर वडगुले यांच्यासह इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. त्यांनी निफाड तहसीलदार यांना निवेदन देत मापदाद्वारे पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदमध्ये निफाड तालुक्याचा सहभाग जाहीर केलाय. हा संप सुरू राहिल्यास शेतकऱ्यांची अडचण अधिक गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जाते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.